तर नमस्कार मित्रांनो, मी राहुल जवादे, RJ Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाच्या योजनेबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजना. तर अनेक लाभार्थ्यांचे एकच प्रश्न आहेत, डिसेंबर महिन्याचा हप्ता का आलेला नाही? आचारसंहितामुळे हप्ता थांबला आहे काय? पोर्टलवरची तारीख का काढली गेली? डिसेंबरचा हप्ता नेमका कधी येऊ शकतो? या योजनेमध्ये कोणते नवीन बदल झालेले आहेत? तर मित्रांनो, या योजनेबद्दल आपण माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पूर्ण पहा. तर मित्रांनो, आचारसंहितामुळे हप्ता लेट झालेला आहे काय? तर मित्रांनो, सर्वात आधी सर्वात मोठा गैरसमज दूर करूया. आचारसंहिता लागू असली तरी संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजना या सामाजिक सुरक्षा आणि पेन्शन योजना आहेत. त्यामुळे याआधी लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांचा हप्ता बंद होत नाही किंवा चालू पेमेंट आचारसंहितेमुळे थांबवले जात नाही. आचारसंहितामुळे फक्त नवीन अर्ज, नवीन मंजुरी, नवीन योजना जाहीर करणे यावर मर्यादा येत असते. त्यामुळे डिसेंबरचा हप्ता आचारसंहितामुळे अडकलेला नाही. तर मग डिसेंबरचा हप्ता का आलेला नाही? तर डिसेंबरचा हप्ता उशिरा येण्यामागे खरी कारणे खालीलप्रमाणे आहे. तर त्यामधले पहिले कारण म्हणजे आधार सीडिंग आणि डीबीटी अपडेट. तर अनेक लाभार्थ्यांचे बँक खाते आधारशी लिंक नाही, डीबीटी ॲक्टिव्ह नसल्यामुळे पेमेंट होल्ड होत असते. त्यानंतर वार्षिक पडताळणी. तर वार्षिक पडताळणी झालेली नसेल म्हणजे उत्पन्न प्रमाणपत्र, हयातीचा दाखला, बँक खाते तपशील यांची वार्षिक तपासणी डिसेंबरमध्ये होत असते. तर त्यानंतर पोर्टल सिस्टीम अपडेट. तर मित्रांनो, शासनाकडून सॉफ्टवेअर आणि पेमेंट अपडेट सिस्टीम होत असते, त्यामुळे काही दिवस हप्ता वितरण थांबवले जात असते. तर जिल्हानिहाय निधी उशीर. तर सर्व जिल्ह्यांना एकाच वेळी निधी मिळत नाही, त्यामुळे काही जिल्ह्यामध्ये उशीर होत असतो. तर आता पोर्टलवर तारीख काढली म्हणजे काय? तर अनेक लाभार्थी म्हणतात पोर्टलवर आधी डिसेंबर हप्ता तारीख दिसत होती, आता तारीख काढलेली आहे. तर मित्रांनो, तारीख काढली म्हणजे योजना बंद झाली असा अर्थ नाही किंवा योजना थांबवलेली असा अर्थ नाही. तर शासन नवीन पेमेंट शेड्यूल तयार करत असते, पडताळणी पूर्ण झाल्यावर नवीन तारीख अपडेट होत असते. हा तात्पुरता प्रशासकीय बदल आहे. तर आता डिसेंबरचा हप्ता कधी येऊ शकतो? तर सध्याची माहिती आणि मागील अनुभवावरून संभाव्य कालावधी जानेवारी महिन्याच्या पहिल्या ते दुसऱ्या आठवड्यात साधारणतः 5 ते 15 जानेवारी दरम्यान हा हप्ता टप्प्याटप्प्याने खात्यात जमा होईल. डीबीटी क्लिअर असलेल्यांना आधी पैसे मिळतील. जिल्ह्यानुसार 2-3 दिवसाचा फरक असू शकतो. काही लाभार्थ्यांना डिसेंबर जानेवारी एकत्र हप्ता मिळण्याची शक्यता आहे. तर हप्ता लवकर यावा यासाठी काय करावे? तर मित्रांनो, खालील गोष्टी आजच तपासा. बँक खाते आधारशी लिंक आहे का? डीबीटी ॲक्टिव्ह आहे का? NPCI ला मॅपिंग झाले आहे का? ग्रामसेवक समाज कल्याण कार्यालयात तपासणी झालेली आहे काय?
तर काही महत्त्वाचे संदेश. तर मित्रांनो, घाबरू नका, योजना बंद झालेली नाही किंवा तुमचा हप्ता थांबवलेला नाही. फक्त प्रशासकीय प्रक्रियेमुळे उशीर होत आहे आणि नवीन अधिकृत अपडेट येताच मी राहुल जवादे RJ Marathi या चॅनलवर व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.